मित्र हो नमस्कार, मी अजिंक्य धुरगुडे आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनल शब्दसाधक अजिंक्य धुरगुडेमध्ये सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान आणि मुक्ताबाई या चार नावांचा अर्थ या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आध्यात्मिक परंपरेत किंवा भागवत परंपरेमध्ये निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान आणि मुक्ताबाई या चार नावांना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. मीपणाची निवृत्ती व्हावी म्हणून पहिला निवृत्ती, मीपणाची निवृत्ती झाल्याशिवाय ज्ञान प्राप्त होऊ शकत नाही म्हणून दुसरा ज्ञानदेव, घेतलेलं ज्ञान जीवन सोपं करतं म्हणून तिसरा सोपान, आणि मिळालेलं ज्ञान हे जीवन हा आत्मा मुक्त करतं म्हणून चौथी मुक्ताई. आणि म्हणूनच निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई ही चार नावं असली तरी मानवी जीवनाच्या चार अवस्था आहेत असंच भागवत धर्मामध्ये, भागवत परंपरेमध्ये सांगितलं जातं. रामकृष्ण हरी.